मंत्री नितेश राणे यांचं व्यक्तिमत्व केवळ sindhudurg पुरतं मर्यादित राहिलं नसून ते महाराष्ट्राचं नेतृत्व बनलंय. संपूर्ण महाराष्ट्रात पक्ष संघटना वाढीसाठी हिंदू धर्माचा पताका हाती घेऊन फिरत असताना सर्वांनीच त्यांना पाहिलंय. किंबहुना आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे. महाराष्ट्राचे मंत्री असल्यामुळे अधिवेशन सुद्धा त्यांना तितकंच महत्वाचं असताना देखील sindhudurgचे पालकत्व आपल्याकडे असल्याचं ते कधीच विसरत नाही. याचा प्रत्यय वारंवार sindhudurgवासीय घेत आहेत. sindhudurg नगरी इथं मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या पालकमंत्री कक्षात मंत्री नितेश राणे थेट जनतेच्या भेटीसाठी उपस्थित होते. शेकडोंच्या संख्येनं नागरिक आपापल्या अडीअडचणी समस्या घेऊन sindhudurg नगरी इथं दाखल झालेले. पालकमंत्री कक्ष हा नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी संजीवनी ठरतोय. शनिवारी sindhudurg जिल्ह्यातील नागरिकांच्या अनेक सार्वजनिक व वैयक्तिक प्रश्नांना मार्ग मिळाला. sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे यांनी sindhudurg नगरी येथील संपर्क कार्यालयात थेट जनतेशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. अनेक रखडलेली प्रकरणं यावेळी निकाली काढण्यात आली, तर काही प्रलंबित विषयांवर संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना देण्यात आल्या. sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आपल्या संपर्क कार्यालयात सायंकाळी तीन ते सात एवढा वेळ जनतेसाठी ठेवला. यावेळी प्रचंड गर्दी त्यांना भेटण्यासाठी झाली होती. महावितरण विभागातील कंत्राटी भरती, आरोग्य सेवक, कंत्राटी सफाई कर्मचारी, एकशे आठ टोल फ्री रुग्णवाहिका चालक, निवृत्त शिक्षक, कर्मचारी यांचे प्रश्न घेऊन शिष्टमंडळ भेटायला आलेली, तर काही खाजगी वैयक्तिक प्रश्न सुद्धा घेऊन नागरिक त्यांना भेटायला आलेले. पालकमंत्री नितेश राणे यांनी काही प्रकरणं जागेवरच मार्गी लावली, तर काहींच्या तातडीनं निराकरण करण्यासाठी अधिकाऱ्यांना मोबाईलद्वारे निर्देश देण्यात आले. मंत्री नितेश राणे यांचा पालकमंत्री पदाचा कार्यकाळ पहिल्या सात महिन्याच्या आत वाजत गाजत असल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खिबुडकर तसंच इतर विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. संपर्क कार्यालयात नागरिकांनी मांडलेल्या समस्यांमध्ये मच्छीमार, वीज वितरण अडचणी, एस टी बस वाहतूक सेवा, शिक्षक भरतीचे प्रश्न हे ठळक मुद्दे होते. विशेष बाब म्हणजे याच वेळी sindhudurg नगरीला नगरपंचायत घोषित करण्याच्या मागणीवरही निर्णय घेण्यात आला.
ज्यामुळे स्थानिक नागरिक सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा होणार असल्याचे संकेत पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. आम्ही जनतेचे सेवक आहोत, प्रशासकीय यंत्रणा ही जनतेसाठी आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकाचा प्रश्न प्राधान्यानं सोडवला जाईल असा विश्वास पालकमंत्री राणे यांनी व्यक्त केला आहे. एकूणच पाहता नामदार नितेश राणे यांचा पालकमंत्री पदाचा कार्यकाळ हा वाजत गाजत असल्याचं चित्र पाहायला भेटतंय. सिंधुदुर्गवासियांच्या समस्यांसाठी पालकमंत्री कक्ष हा संजीवनी ठरतो. तुर्तास आजच्या या विशेष बातमीमध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद.